दादा, काय सांगाल, आज आपल्या वजीरनं द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालाय, काय सांगाल त्याविषयी?
आज सलग आमच्या बैलानं चौथा गोलाला घेतलाय. दोन मैदान सलग चौधरवाडीला सासवडच्या बादल बरोबर राहिलेला. त्या दिवशी एक बिनजोड शर्यत बुलढाणा एक्सप्रेस बाब्याबरोबर केली आणि आज आता आंध्राप्पा रेठरे यांच्या राजाबरोबर 2 नंबर केला.
कसं काय आपणच्या राजाबरोबर पळायचा निर्णय कसा घेतलेला?
त्या आधीच कदमवाडीच्या मैदानाला पप्पूचं आणि त्यांचं घरचे संबंध आहेत, पप्पू गायकवाड रायगाव, त्यामुळे त्यांच्या शब्दाखातीर तो पायरा झाला आणि गाडी आज सुंदर अशी पळाली.
वजीर आपल्या ह्याच्याकडे कसा आलाय, रायगावात कसा आलाय, काय सांगाल, प्रवास कसा होता म्हणजे?
वजीर हा मुंबईवाल्यांचा शानू बापसेकर कर्जत यांचा होता. तो आपण 4 मैदानापूर्वी आपण साई आस्था हर्षल शेठ बेलारे रायगाव यांनी खरेदी केला.
आणि आपल्या नंतर आलेलं आजचं चौथं मैदान आहे.
चौथं मैदान सलग मालकाला गोलाला ठेवलंय त्यानं.
दादा, काय सांगाल, वजीर म्हणजे खरेदी कशी झालेली, कसा आलाय आपल्याकडे?
वजीर हा आपल्या इकडेच येत होता घाटावर, त्यामुळं पप्पू गायकवाड यांचा संपर्क कंटिन्यू असल्यामुळं पप्पू म्हणला आपला बैल घ्यायचा आहे, तसा व्यवहार झाला. दोन्ही खांदी बाहेरून पळतो आपला बैल.
दोन्ही खांदी बाहेरून, म्हणजे कुठला जरी खांदा आला तरी काय टेन्शन नाही, फक्त फक्त आतल्या बैलांना साथ दिली पाहिजे.
दोन्ही खांदी पब्लिकचं बेताड, काहीच नाही काहीच नाही, दोन्ही खांदी साथ दिली पाहिजे. जेवढा वाढ बैल घालेल त्या बैलाला कंटिन्यू स्पीडनंच पळतो.
आपल्याकडचं आलेलं चौथं मैदान आहे आज.
सलग चौथं मैदान आजचं, आज चौथा गोल आलाय.
या आधी कोणाकोणावर नियोजन केलेलं?
मुंबईमध्ये मेहरबान आपल्याबरोबर आल्यावर सासवडच्या बादलभर सलग 2 मैदानं चौधरवाडीच्या मैदानाला राहिलो.
नाही नाही, तुमच्याकडे आल्यावर. हा,
परवा दिवशी एक बुलढाणा एक्सप्रेस बाब्यावर शर्यत केली बुरखवडे फाटीला आणि आजचं चौथं मैदान राजाबरोबर केलं आप्पांच्या.
काय सांगाल, म्हणजे चारही मैदान कपाळाला गुलाल आहे.
काय आल्यापासून त्याने गुलाबातच ठेवले आपल्याला, त्यामुळे काय एकच नंबर काम केले त्यानं.
या सगळे जी टीम आहे तुमची ते
हे सगळे मित्र परिवार आहे आपला, हे कंटिन्यू एवढी सगळेजण बैलासोबत असतात.
कंटिन्यू, म्हणजे जेव्हा जेव्हा मैदानात असेल तेव्हा वजीर बरोबर असतात.
हो, तरी पण आता निम्मी पोरं घरी गेली गाडीवर आलेली, त्यामुळे नाही तर ह्याच्यापेक्षा जास्त पोरं असतात.
म्हणजे हा पहिला 916 वजीर आहे तोच वजीर आहे का?
916 वजीर हा मुंबईत नाव होतं त्याचं, तो वेगळा आणि हा वेगळा वजीर.
हा, हा कुठला म्हणजे
हा मुंबईतून घेतलेला आपण.
नंबर काय लावता याला?
916 वजीरच आहे हा, तो एक 916 वजीर आहे अजून आणि हा आपला वेगळा 916 वजीर.
म्हणजे त्यात जरा कन्फ्युजन झालेलं म्हणून विचारतोय तुम्हाला.
नाही नाही, हा आपण मुंबईतून घेतलेला.
म्हणजे ह्या आधी दावणीला कुठला बैल होता तुमच्याकडे?
या आधी सोनारपाडाचा माणिक होता, परत टेस्टर होता.
म्हणजे माणिकच्या नंतर आता हा नाव हे करतोय.
हो
काय सांगाल, म्हणजे माणिकचा एक आशीर्वादच लाभलाय,
हो, माणिक नंतर हाचा दोन, तो पण दोन्ही खांदी पब्लिकचा होता, हा पण दोन्ही खांदी पब्लिकचाच आहे.
म्हणजे एक तुमच्या दावणीचा पण गुण आहे.
हो, दोन्ही खांदी बाहेरनच पळतात आपल्या दावणीला असे.
काय सांग दावणीचा गुण काय सांगायला, म्हणजे कोण ना कोणतरी म्हणजे माणिक नंतर आता परत आता हा वजीर पण नाव करायला लागलाय.
आता बाकी सलग चार, हो सलग 4 मैदान बाकी दावणीचाच गोल आले, हा दावणीचाच दावण गुण आहे.
म्हणजे काय, म्हणजे पहिल्यापासून नाद असल्यामुळं हे लक लागतंय कसं?
हो, पहिल्यापासून पप्पू गायकवाड रायगाव हे आमच्या भागात नाव टॉपच आहे.
अजून काय सांगाल वजीर बद्दल?
वजीर काय नाही, दिसायला तो एकदम छोटा दिसतोय, पण त्याचा पळाच्या जोरावर सगळ्यांनी त्यानं दाखवून दिला आज काय आहे वजीर म्हणून.
पप्पू दादा, काय सांगाल आज वजीर विषयी?
वजीरचं काय, दोन्ही खांदी कडनं पळतो, त्याचं काय नाही. पुढच्या रानात तर थोडंसं रान असतं झालं असतं एक नंबर आज.
आज तुमच्या दावणीचा पण गुण आहे.
हां, अंगापूर आम्हाला लक्कीच आहे पहिल्यापासून, म्हणजे 10 वर्षापासून आमचा अंजीर पळत होता, टेस्टर झाला नाही का.
आणि माणिक नंतर परत हा नाव करायला लागला.
हां, माणिक माणिक नंतर हा नाव करणार वजीर.
काय सांगाल, काय गुण दिसतात वजीरमध्ये?
वजीर काय, वजीरचा काय, दोन्ही खांदी पब्लिकनं बिनजोडला म्हणलं तरी पुढच्या रानात जेवढा गाडी असेल तेवढी तो गाडी ओढतो. कडनं आला तर जास्तच गाडी पळतो आतल्यापेक्षा.
एक तुमच्या दावणीचाच गुण म्हणायला लागेल ते.
आता काय ते देवानंच दिले आपल्याला म्हणायचं.
काय सांगाल, आजचा विजय कोणाला समर्पित करायला आज?
काय बैलांनाच काय, बैल पळल्याशिवाय आपण काय करणार नाही का.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचं.
येवलेवाडी, तेच गाडी आणतात काय?
नाही, ते पहिला लखन ड्रायव्हर आमचे असतात.
हा.
लखन ड्रायव्हर बुदावलेवाडीचे, पण आता ते त्यांचे.
आज दोन मैदान असल्यामुळं विशाल दादानी.
हा, विशाल दादांनी गाडी आणली.
राजाविषयी काय सांगाल?
राजा पण बैल उजवीनं त्या पब्लिकचा त्याचा खांदा ठाम आहे, तो पण बैल चांगला आहे. खांद्याला खांदा मग गाडी पळाली.
आपणच्या चेहऱ्यावर जी एक वेगळीच खुशी, म्हणजे पण दोन्ही त्यांची एका सीमित बैल लागलेली.
हा, एका सीमित लागला. आपणचा बऱ्याच दिवसांनी आमचा योग आला. आप्पा जरा नाराज होते, त्यांचा बैल आम्ही मानक्या विकत घेतल्यापासून पायरा झालाच नव्हता आमचा.
तो त्याची कसूर आज वजीरनं भरून काढली.
आज वजीरनं वजीरन हा, वजीरनं राजन.
किती वर्ष हे झालेलं म्हणजे?
बरेच वर्ष आलं, 5-7 वर्ष आलं आमचा पायरा झाला नव्हता.
एका नंदीमुळे हे नातं आज जुळून आलंय, काय सांगाल?
हो, काय प्रेम असंच राहावं काय.
आणि आता ही म्हणजे कायम एका पायऱ्यात दिसणार,
हा, जास्त करून आम्ही गाडी फोडत नाही फायनल राहिलेली कुठली.
ते पण एक म्हणजे यशाचं गमकच म्हणायला लागेल.
हा, यशाचं गमक नाही काय फोडून नाही का, गाडी पळती चांगली, खांदाला खांदा आहे, गुलालात आहे.
आज आपणची प्रतिक्रिया काय होती, काय सांगाल त्याविषयी?
आपणला भरपूर आनंद झाला नाही का. हे मानाचं मैदान आहे गणपतीच्या नाही का, हा, यात्रेचं असतं.
यात्रेचं पारंपरिक मैदान.
हा, पारंपरिक मैदान आहे. पारंपरिक मैदानात गाडी फायनल राहिल्यानं भरपूर आनंद असतो.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.